विद्युत विभागामार्फत ट्यूबलर पोल तसेच एलईडी फिटिंगच्या कामाची देयकं मिळावी, अन्यथा ते काढून घेतले जातील, असा इशारा इरफान कासम शेख यांनी अहमदनगर महानगरपालिकेचे आयुक्त यांच्याकडे निवेदनातून दिलाय. अहमदनगर शहरातील इरफान कासम शेख यांनी 2017 साली अहमदनगर महानगरपालिकेच्या विद्युत विभागामार्फत ट्यूबलर पोल एलईडी फिटिंगचं काम शेख शहनवाज रफिक यांच्या नावावर काम केलं होतं. तर 2017 साली विद्युत विभागामार्फत 18 लाख रुपयांचे 2-2 लाखाप्रमाणे 9 कामे शेख यांना मिळाली होती. याबाबत निविदा प्रक्रिया होऊन बँक ऑर्डर केली आणि मुदतीत काम पूर्ण करून दिलं. परंतु आजपर्यंत या कामापोटीचं बिल शेख यांना अहमदनगर महानगरपालिकेनं अदा केलेलं नाहीये. याबाबत वारंवार टाळाटाळ केली जात असून वेळोवेळी याबाबत पत्रव्यवहार करूनही बिल मिळत नसल्याची खंत शेख यांनी आयुक्त यशवंत डांगे यांना दिलेल्या निवेदनातून व्यक्त केली. निवेदनात इरफान शेख यांनी म्हटलंय, मला पैशांची खूप गरज आहे. येत्या 10-15 दिवसात मला माझ्या कामाचे पैसे मिळाले नाही तर मी केलेल्या ट्यूबलर पोल, एलईडी लाईट कोणतीही पूर्वसूचना न देता काढून घेतले जाईल, असं निवेदनात म्हटलंय.
आज दिनांक 8/8/2024 रोजी मी आयुक्त डांगे साहेब यांना भेटलो. मी 2017 साली प्रभाग क्रमांक 11 व 19मध्ये ट्यूबलर पोल व LED फिटिंगचे कामं केले होते. शेख शहानवाज रफिक यांच्या नावावर मी काम करत आहे. वर्षानुवर्षे मी पालिकेत काम करत असून मी केलेले कामाचे 2017 साली केलेले कामाचे आजपर्यंत बिल रेकॉर्ड झाले नाही व देयकही मिळाले नाही. मी वारंवार वरिष्ठ अधिकारी व विद्युत विभाग शहर अभियंता यांना सांगूनसुद्धा माझ्यावर अशी परिस्थिती आली आहे की 8 वर्ष झाले मी माझे एवढे पैसे गुंतलेले आहे, तरी पण महानगरपालिकेचे एकही अधिकारी यामध्ये कोणीही लक्ष घालत नाही, फक्त उडवडीचे उत्तर देऊन टाळाटाळ करत आहे. या निमित्ताने मी आज अर्ज देऊन हे त्यांना उद्दिष्ट ठेवून सांगितलेलं आहे की माझे कधी 10-15 दिवसात हे माझे देयक व पैसे मिळाले नाही तर मी जे ज्या भागात प्रभाग क्रमांक 11 प्रभाग क्रमांक 19मध्ये जे काम केलेले मी ते सर्व ट्यूबलर पोल LED fitting काढून घेणार, याची मी आयुक्त यांना समोर जाऊन ते त्यांना निवेदन दिलेलं आहे.
प्रतिनिधी मोहसिन खान, news today 24, Ahmednagar.